बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही Kolhapur वन्यजीव विभागाच्या वतीनं राधानगरी अभयारण्यात प्राणी गणना करण्यात आली. 2 दिवस सुरू असलेली ही प्राणीगणना पूर्ण झाली असून त्यामध्ये अभयारण्यात विविध जंगली प्राणी आणि पक्ष्यांचा मोठ्या प्रमाणावर वावर आढळला. मात्र हत्ती, बिबट्या आणि पट्टेरी वाघाचं दर्शन झालेलं नाही.
वन्यजीव विभागाच्या वतीनं 22 आणि 23 मे रोजी बुद्ध पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात राधानगरी अभयारण्यात प्राणी गणना करण्यात आली. यासाठी अभयारण्यात पाणवठ्यासह विविध 26 ठिकाणी मचान बांधण्यात आलं होतं. यामध्ये 50 वन अधिकारी, कर्मचारी आणि 26 प्राणीप्रेमी अभ्यासक सहभागी झाले होते. या पाहणीचा अहवाल आज वन विभागानं जाहीर केला. या प्राणी गणनेच्या 2 दिवसात 30 वेगवेगळ्या प्रजातीच्या 185 पशुपक्ष्यांचं दर्शन झालंय. यात 71 रानगवे, 17 रानकुत्री, 9 अस्वल, 4 सातभाई, गरुड, साळिंदर, वानर, शिंगडा घुबड प्रत्येकी 1 आणि दुर्मिळ प्रजातीच्या 3 उद मांजरासह अन्य पशुपक्ष्यांचं दर्शन झालं. अभयारण्य क्षेत्रात बिबट्याचं दर्शन झाल्याच्या बातम्या अधूनमधून वृत्तपत्रात येत असतात. मात्र या प्राणी गणनेत बिबट्या, पट्टेरी वाघ आणि हत्तीचं दर्शन झालेलं नाही.